कोकणात पहिले मी सिंधुदुर्गला काम केलेलं आहे आणि त्यामुळे कोकणाला मी माझं दुसरं घरच समजतो. मी आहे मराठवाड्यातला, म्हणजे हिंगोली मूळ गाव आणि छत्रपती संभाजीनगर येथे माझं पूर्ण बालपण गेलं, माझं पूर्ण शिक्षण तिथे झालं. आणि कोकणात जेव्हा मी पाय ठेवला सिंधुदुर्गात असताना, तेव्हा आम्ही ज्या आठवणी इथून घेऊन गेलो त्या आठवणीसारख्या मला तिथे संभाजीनगरला जेव्हा पोस्टिंग झाली माझी डी सी पी म्हणून, त्या आठवणी तशाच माझ्या मागे लागलेल्या होत्या. आणि पुन्हा एकदा कोकणात यावं ही तीव्र इच्छा होती आणि परमेश्वराने ती पूर्ण केली असंच म्हणावं लागेल की खूप आनंद झाला निश्चितपणे रत्नागिरीत पोस्टिंग माझी जेव्हा झाली तेव्हा ऐकलं तर.
सर, सिंधुदुर्ग.
काय वाटतं एकंदरीत?
मला असं बिलकुल नाही वाटत. कोकण आणि कोकणातले लोक, सिंधुदुर्ग रत्नागिरीपासूनच एक वेगळा झालेला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह दृष्टिकोनातून वेगळा झालेला जिल्हा आहे आणि ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मानाने वेगळा झाला होता, परंतु संस्कृती आणि लोकांची प्रगल्भता ती सारखीच आहे असं मला वाटतं. तर त्याच्यामुळं त्यात काही वेगळेपणा आहे असं मला बिलकुल नाही वाटत.
तर गुन्हेगारी
निश्चितपणे कोकणामध्ये म्हणजे मी जे ऐकलं होतं की ड्रग्ज हा प्रकार फोफावतोय, तर त्याला पहिले आळा घालणं आणि त्याचं पूर्णपणे बिमोड करणं ही माझी प्रथम प्राधान्य असेल. सिंधुदुर्गात ज्या प्रकारे काम केले, इथली भौगोलिक परिस्थिती, इथली सामाजिक परिस्थिती बघता की विरळ लोकसंख्या आहे, घरं दूर दूर आहेत आणि बऱ्याचशा घरांमध्ये जे वयोवृद्ध लोक आहेत ते एकटे राहत आहेत आणि त्यांची सुरक्षा तसेच महिलांची सुरक्षा, मला वाटत नाही की इथे कोणी असं त्या महिलांविषयी खूप जास्त क्राईम आहे, पण जो कोणी आहे त्याला निश्चितपणे इमिडिएट रिस्पॉन्स देणं कोणत्याही गोष्टीला ते माझं प्रथम कर्तव्य राहील.
ब्राऊन.
निश्चितपणे जास्तीत जास्त रेड करणे, असे कोणी व्यक्ती असतील त्यांना या जिल्ह्यातून तडीपार करणे आणि कडक कारवाई करणे हे आमचं प्राधान्य राहील.
सामान्य.
मला असं वाटतं की लोकांनी केलेल्या तक्रारी आणि लोकांनी आमच्या डायल एकशे बारा किंवा हंड्रेडवर केले हंड्रेड नंबरवर केलेले फोन यांना इमिडिएट रिस्पॉन्स देणे आणि मला असं वाटतं पोलीस समाजापेक्षा वेगळे नाही आहेत, तर लोकांमध्ये मिळून मिसळून काम करणं हेच माझं प्राधान्य राहील. कारण मी स्वतः लोकांमध्ये मिसळून काम करतो, म्हणजे ए सी चेंबरमध्ये बसून सीट गरम करणाऱ्यातला मी नाही आहे. म्हणजे कोणत्याही छोट्यातल्या छोट्या बंदोबस्त असेल, जे काही यात्रा वगैरे असतील इथल्या इथले सण उत्सव असतील, त्याच्यामध्ये सगळे पोलिसांनी सहभागी होऊन लोकांमध्ये जाऊन मिळून मिसळून त्यांच्यासोबत काम करून जास्तीत जास्त लोकांची ओळख करून घेऊन काम करणं यालासाठी माझं प्राधान्य राहील.
साहेब, चार.
सागरी सुरक्षेबद्दल मी थोडी माहिती घेतली की मी कोक सिंधुदुर्गातही काम केलं की निश्चितपणे सागरी सुरक्षा इथले मच्छीमार बांधव त्यांच्या सुरक्षेची जिम्मेदारी पण आपल्यावर आहे. मागे आता जे वार सदृश्य परिस्थिती आपल्या इकडं होती की कोस्टल सीमा आहे आणि पाकिस्तानवरून किंवा इतर शत्रू देशांवरून काही आक्रमण या आपल्या इथून होऊ शकतं. इथले लँडिंग पॉईंट आहेत, त्यांना सेक्युअर करणे, त्याची सुरक्षा वाढवणे. आता मी कोकणात असताना तिथे सिंधुदुर्गात म्हणजे बऱ्याच वेळी रापण म्हणजे शनिवार रविवारी जाऊन रापण स्वतः मी केलेलं आहे आणि बऱ्याच वेळा म्हणजे सगळ्या मच्छीमार बांधवांसोबत राहून, तर ते आमचे कान आहेत आणि त्यांनी दिलेली माहिती निश्चितपणे या भारताला सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वाची आहे. तर त्यांच्यासोबत राहून काम करणं ही आमची म्हणजे प्रथम कर्तव्य राहील. सायबर गुन्हेगारीसाठी आमचं सायबर पोलीस स्टेशन इथे आहे कार्यरत, पण प्रत्येक पोलीस स्टेशनचा स्टाफ, त्यात जे कोकणातला स्टाफ खूप शिकलेला आहे, त्यामुळे जे इंटरेस्टेड आमचे अंमलदार आहेत, आमचे जे अधिकारी आहेत, अशा प्रत्येक पोलीस स्टेशनच्या स्टाफला सायबर गुन्हेगारी संदर्भात लढण्यासाठी आम्ही प्रशिक्षण देऊ निश्चितपणे. आणि नागरिकांच्या सायबर विरोधी तक्रारी ज्या असतील त्यांना इमिडिएट रजिस्टर केल्या जाईल. तसेच जे अवेअरनेस आहे, कारण अवेअरनेस हे महत्त्वाचं आहे. सायबर गुन्हेगार हा कुठंतरी आपल्या देशाच्या एखाद्या कानाकोपऱ्यात किंवा तो देशाच्या बाहेरून ही गुन्हेगारी करतोय. देशाच्या बाहेरून केलेली गुन्हेगारी रोखण्यासाठी सगळ्यात पहिले महत्त्वाचं पाऊल आहे की अवेअरनेस, लोकांमध्ये अवेअरनेस. की आता माझ्या स्वतःबद्दल सांगतो की मी कोणत्याही मॅसेजला अशा जिथं सस्पिशियस आहे किंवा आपला पैसा जाईल असं कोणतंही कृत्य मनुष्याने ओ टी पी देऊ नये ही खूप बेसिक गोष्ट आहे. तर ही गोष्ट कुठंतरी प्रलो प्रलोभने वेगवेगळ्या प्रकारात दिल्या जातात आणि त्यांचं मोडस नेहमी वेगळं असतं. आता काहीतरी मोडस असेल की तुम तुमचं कोणीतरी इथं ॲक्सिडेंट झालेला आहे, लवकर पैसे ट्रान्सफर करा, अशा प्रकारचं बोललं जातं. मध्येच तुमचं आधार कार्ड आम्ही ब्लॉक करतोय किंवा तुमचा फोन नंबर आम्ही ब्लॉक करतोय, अशा प्रकारचं बोललं जातं. तर कुठं ना कुठं कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपला जो व्यक्ती असेल त्याला फोन करून विचारणे किंवा आपला पैसा जाणार नाही असं कोणतंही कृत्य आपण करू नये, याकडे अवेअरनेसकडे माझ्या मते हद्दपारीचे प्रस्ताव जे असतात पोलीस खूप विचार करून आणि ते ॲप्लिकेशन ऑफ माइंडनी ते करत असतात. आम्ही जे कोणी कार्यालय आहे कलेक्टर ऑफिस त्यांच्याशी आम्ही बोलू स्वतः आणि त्या कारवाया वाढवू. हायवे सेफ्टीचे जे पोलीस आहेत आणि हा रोड माझ्या मते नॅशनल हायवे आहे, तर नॅशनल हायवेच्या लोकांसोबत बोलून जिथे जिथं असं अपघात प्रवण क्षेत्र आहे तिथे आम्ही साईनबोर्ड किंवा तिथे जे एक्स्ट्रा काही सेफ्टी मेजर्स करता येतील ते लावण्याचा प्रयत्न करू. मागे दंग्याची पार्श्वभूमी पण तिथे होती बरीचशी, पण मागच्या मी जेवढं वीस महिने तिथे काम केलं तर इमिडिएट रिस्पॉन्स पोलिसांचा असावा आणि काहीही होत नाही. लोकांमध्ये मिळून जर तुम्ही काम केलं, घुसून काम केलं, तर ते दहा हजार जरी लोक असले समोर तुमच्या दगड घेऊन आलेले, ते परत जातात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण जर ते तुम्हाला ओळखत असले तर ते तुमच्यावर दगड मारणार नाही. तुम्ही त्यांच्यातलेच एक भाऊ आहेत तर ते तुम्हाला दगड मारणार नाहीत. अशी जेव्हा जेव्हा परिस्थिती उद्भवली होती संभाजीनगरमध्ये, तर तिथे इमिडिएट म्हणजे पाच ते दहा मिनिटात पोहोचून तिथं इमिडिएट आम्ही स्वतः उतरून रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि ह्याची वाट न बघता की फोर्स येते नाही येते, दोन तीन जणच घेऊन, म्हणजे तुमच्यात तेवढी ताकद तेव्हाच येऊ शकते जेव्हा तुम्ही स्वतः त्या लोकांना ओळखत असाल. तुम्ही त्या मॉबला तेव्हाच फेस करू शकतात. त्याच्यामुळे ते जेवढे दंगे होते ते मी स्वतः फेस केले, म्हणजे ते फ्लेअरअपच नाही होऊ दिले, ते वाढूच नाही दिले. तर त्यामुळे कुठं ना कुठं ती परिस्थिती जोर फक्त फील्ड पोलिसिंगवर आहे. पोलिसांचं काम हे चेब चेंबरमध्ये केबिनमध्ये बसून नसतं, तर ते रस्त्यावर उभं राहून असतं. तर आणि कोणी असं करत असेल तर निश्चितपणे एक मोठा भाऊ म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून मी त्यांना हे सांगेल की मी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्यांनी कारवाई करावी. म्हणजे का अकार्यक्षमतेला माझ्याकडे सजा आहे, तुम्ही कारवाई केल्यावर माझ्याकडे सजा नाही आहे. कारवाई करा, योग्य कारवाई करा, उचित कारवाई करा, सेन्सिटिव्हली कारवाई करा. निश्चितपणे खंबीरपणे मी त्यांच्या पाठीशी उभा आहे. ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये ते बऱ्याच ठिकाणी बुलेटला किंवा इतर गाड्यांना सुद्धा सायलेन्सर लावून थोडंसं दबंगाई करण्याचा विद्यार्थी विद्यार्थी असतात किंवा इतर छोटे मोठे दादा भाई असतात, त्यांना सवय असते. कहाणी जुनी आहे की मी स्वतः म्हणजे सर्व्हिसमध्ये येण्याच्या पहिलेही फॅमिलीला घेऊन निघालो होतो गाडीवर, तेव्हा मागून कोणीतरी ते फटाक्याचा आवाज केला तर गाडी इम्बॅलन्स झाली होती आणि फॅमिली आम्ही खाली पडलोच होतो जवळपास, म्हणजे गाडी इम्बॅलन्स झाली आणि पडलोच बाळ वगैरे. तर याच्यामुळं अपघात होतात, लोकांमध्ये विनाकारण जे पेशंट्स असतात, विद्यार्थी असतात, ते डिस्टर्ब होतं कुठंतरी. तर अशा लोकांवर कारवाई काहीतरी करायची. मी स्वतः एक इंजिनियर आहे, मेकॅनिकल इंजिनियर. मी मागेही परभणीत असताना असे भरपूर सायलेन्सर जप्त केले होते, पण ते आम्ही रोलर खाली देऊन टाकायचो. पण मग मला असं वाटलं की एक इंजिनियर म्हणून माझं त्यामध्ये काय हे आहे, एवढी मोठी जी नैसर्गिक साधन संपत्तीचं ते नुकसान आहे आणि काही मॅसेजही त्यांनी चालला नव्हता. ते कुठेतरी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक येथे ते मॅसेज परमनंट राहावा की येणाऱ्या जाणाऱ्याने बघावं बाबा हे माझं सायलेन्सर होतं आणि त्यांनी ते पुन्हा लावू नये. तर जे शंभर टक्क्यातलं आम्ही ते दहा टक्क्यावर आणलं, दहा टक्के ते हातात येत नव्हते, फा फास्ट पळून जायचे, पण नव्वद टक्के सायलेन्सर आम्ही ते कमी करण्यात तिथे यशस्वी झालो आणि दोन ते तीन स्मारक आम्ही तिथे क्रांती चौकात असे लावलेले.